महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, या राज्यातील एक अतिशय ज्येष्ठ आणि धुरंधर असे नेते सन्माननीय अजित दादा पवार यांची निधनाची बातमी कानावर पडली आणि अक्षरशः मनात इतकं खिन्न मनात इतकी खिन्नता वाटली. असं अचानक कसं घडलं? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये एक परिसासारखं असलेलं हे नेतृत्व असं अचानकपणे जाणं हे खूप मनाला वेदना देऊन गेलं. सर्वसामान्यांचा एक असामान्य असा नेता खऱ्या अर्थानं अजितदादांच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र पाहत होता. धाडसानं निर्णय घेणं, दिलेला शब्द हा पाळणं ही त्यांची खऱ्या अर्थानं ख्याती होती. आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, देशाच्या राजकारणामध्ये दबदबा वाढत असताना अचानकपणे काळानं त्यांच्यावर घाला घातला. आज संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पोरका झाल्याचं आज आम्हाला दिसतंय. समोर पण शब्द फुटत नाहीत, पूर्णपणे अंधार समोर दाटल्यासारखं आज तरी राष्ट्रवादीचा एक कार्यकर्ता म्हणून मला निश्चितपणे वाटतंय. माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता आज या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून किंवा मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना ही सगळी कृपा खऱ्या अर्थानं त्यांची आहे. दोन हजार चौदा सालीच मला त्यांनी खरं म्हणजे ठरवलेलं होतं, परंतु तो शब्द त्यावेळेस ते पाळू शकलो नाही आणि शेवटी का होईना मला त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचा न्याय दिला. असा प्रत्येक या महाराष्ट्रातल्या प्रत्येक सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देणारा असा हा नेता आज काळाच्या पडद्याआड गेलेला आहे. आज सगळ्या महाराष्ट्रावर दुःखाचं सावट पसरलेलं आहे. सगळ्यात जास्त अर्थसंकल्प या राज्याच्या अधिवेशनामध्ये मांडणारं हा हे नेतृत्व आज या काही दिवसातच बारावा अर्थसंकल्प आज मांडणार होते. सगळ्या आमदार मंडळींना त्यांनी सूचना दिल्या होत्या की अर्थसंकल्पीय तरतुदीसाठी तुमच्या काय कामाच्या सूचना असतील ते द्या, परंतु आज अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होण्यापूर्वीच काळानं त्यांना नेलं.
हे अतिशय आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं, या राज्याच्या दृष्टीनं दुर्दैवी घटना घडलेली आहे. संपूर्ण राज्य हळहळतंय. माझ्या मतदारसंघातील सर्व जनतेच्या वतीनं त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि आपल्यामार्फत या मतदारसंघातील सर्व जनतेला एक नम्रपणे आवाहन करतो की आपल्या राज्याच्या या नेत्यासाठी, आपल्या सगळ्यांच्या या नेत्यासाठी आज संपूर्ण दिवसभर आपले सर्व व्यवहार, सर्व बाजारपेठा या बंद ठेवून या नेत्याला श्रद्धांजली अर्पण करावी, अशा प्रकारचं आवाहन मी मतदारसंघातील संपूर्ण जनतेला करतो.